मित्र हो नमस्कार, मी रिनेश रंजन. पुरातन कथेनुसार भीष्म पितामह गंगेचे पुत्र होते, तरी देखील त्यांच्या वाटेला आलेल्या गुणदोषांची परतफेड त्यांना करावीच लागली होती. आपल्या मातारूपी गंगेत स्नान करून त्यांना पुण्य मिळवता आलं नाही. मग इतर अपार पापी, भ्रष्ट, व्यसनाधीन, व्यभिचारी लोकांना गंगा स्नान केल्यावर पापातून मुक्ती कशी मिळेल, हा प्रश्न मला आणि माझ्यासारख्या अनेकांना पडतो. मग महाकुंभ मेळ्याच्या निमित्ताने प्रयागराजला गेलेले सर्वच आस्थेने गंगा स्नानाला गेले होते की त्यातील काही पिकनिकसाठी, काही फक्त बघण्यासाठी आणि काही रील बनवण्यासाठी, तर काही इतर मौज मस्ती करण्यासाठी अशा प्रकारे गेले होते. अर्थात धर्माच्या नावाने अधर्म हा होतच असतो. सर्वच लोक एका पठडीत जगून एकरंगी विचार करणारे नसतात. अशाच दोन वेगवेगळ्या रंगांवर प्रकाश टाकणारा आजचा हा महत्त्वपूर्ण भाग सध्या हा विषय जोरात सुरू आहे मित्र, म्हणून हा आजचा हा प्रपंच. सध्या भारतात महाकुंभमेळा हा आस्थेचा आणि चर्चेचा सर्वात महत्त्वाचा विषय ठरला आहे. याच अनुषंगाने महाकुंभमेळ्याच्या दोन वेगवेगळ्या बाजू पुढे येतात. यातील अगोदर महाकुंभमेळ्याच्या दुसऱ्या बाजूवर आपण बोलणार आहोत. पण हे विश्लेषण सुरू करण्यापूर्वी एका बाजूला भक्ती आणि दुसऱ्या बाजूला मात्र अंधभक्ती हे काय आहे हे जाणून घेण्यासाठी कुंभमेळ्याची दुसरी बाजू जी भक्तीच्या मार्गाने जाताना दिसते, परंतु त्यातील दुसरा रंग हा अंधभक्तीचा देखील कसा ठरू शकतो ते आपण जाणून घेण्याआधी नेमकं अंधभक्ती म्हणजे नेमकं काय, अंधभक्तीची मी केलेली व्याख्या मित्र हो नीट लक्षपूर्वक तुम्ही ऐका. मित्र हो, मोह, माया, आस्था, श्रद्धा भक्तीच्या मार्गाने जाताना त्या प्रवासात अनुमान, तर्क, कयास आणि योग्य अंदाज न घेता तुम्ही पुढे गेले तर तो मार्ग ज्या शेवटच्या स्टेशनला पोहोचतो त्या अंतिम स्थळाला अंधभक्ती असं म्हणतात. एकदम बिलकुल साधं सरळ आहे. मित्र हो, महाकुंभ मेळ्याच्या दोन बाजू का आणि कशा प्रकारे पुढे येत आहेत ते नीट ऐका. 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 पर्यंत चालणारा हा महाकुंभ मेळा 144 वर्षांनी आला आहे असं सांगण्यात येत आहे. यापूर्वी 2013 मध्ये म्हणजे 12 वर्षापूर्वी झालेला कुंभमेळा देखील 144 वर्षांनीच आला होता असं सांगण्यात आलं होतं. आणि अतिरिक्त माहिती अशी आहे मित्र हो, हे आपल्यालाही ठाऊक असेल की त्यापूर्वी पुन्हा 12 वर्ष आधी जा, पुन्हा 12 वर्षाआधी म्हणजे 2002 मध्ये जो कुंभमेळा आयोजित केला होता, संपन्न झाला होता, तो देखील 144 वर्षांनीच आला होता असं मी म्हणत नाही, असं शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद म्हणतात. अर्थात ते हिंदूच आहेत आणि हल्ली महाकुंभ मेळ्यात ते मुक्कामी आहेत. आता हे 144 वर्ष म्हणजे नेमके काय, हा प्रकार तर मला अजिबात कळला नाही. माझा गणिताचा अभ्यास शून्य असल्याने मी हे तुमच्यावरच सोपवतो, पण हे गणित फार सोपे असल्याने मी थोडाफार माझ्या परीने प्रयत्न केला उत्तर शोधण्याचा, पण मला याचे उत्तर अजूनपर्यंत मित्रहो सापडले नाही. अशा संभ्रमित बाबींमध्ये उत्तर शोधण्यासाठी आधी प्रश्न निर्माण व्हावा लागतो. ज्याला प्रत्येक गोष्टींसाठी प्रश्न पडत असतात तोच माणूस तर्काचा आधार घेऊन त्याचे योग्य उत्तर नेहमीच शोधत असतो. आणि यालाच काही लोक चुका शोधण्याची वाईट सवय असं देखील म्हणतात. असो, प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे. मित्र हो, आता आपण महाकुंभ मेळ्यातील पुन्हा दुसरी बाजू बघूया, म्हणजे लक्षात येईल. संदर्भ हा आहे की तिथे मौनी अमावस्येला झालेली पळापळ आणि चेंगराचेंगरी आपण बातम्यांमध्ये पाहिली असेल, वाचली असेल. या चेंगराचेंगरीत अनेक लोकांचा मृत्यू झाला. आता यावर काही लोक म्हणतात योगी सरकारची व्यवस्था अगदी चोख होती आणि काही जण म्हणतात व्यवस्था अजिबात परिपूर्ण नव्हती. महाकुंभ मेळ्याची दुसरी बाजू म्हणते गंगेचं पाणी स्वच्छ नाही, फार मोठ्या गर्दीमुळे मलमूत्र, केर, कचरा, कागद, प्लास्टिक आणि फार मोठ्या प्रमाणात लोकांनी संगमावर निर्माल्य फेकल्याने ही घाण निर्माण झाली आहे. महाकुंभ मेळ्याची पुन्हा दुसरी बाजू हे सांगते मित्र हो, व्यवस्था फक्त VVIPंसाठीच अगदी चोख होती किंवा आहे. त्या मंडळींसोबत त्यांचे संपूर्ण कुटुंब, नातेवाईक आणि मित्रमंडळी हे सर्वच त्या एकट्या मंत्र्याच्या मागे असून त्या गोष्टीचा फायदा घेत आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम मंत्री, आमदार, खासदार, उद्योगपती, अभिनेते, क्रिकेटर्स आणि मोठ्या हुद्द्यावर असलेले अधिकारी यांच्या गाड्यांचे ताफे व यासाठी विशेष मार्ग नव्याने तयार करण्यात आले होते, परंतु मुख्य मार्गावरून जाताना सामान्य माणसांना रस्त्यांचा योग्य वापर करता येत नव्हता किंवा नाही. आणखी एक धक्कादायक माहिती अशी आहे मित्र हो की प्रयागराज येथील स्थानिक लोक जे तिथले रहिवासी आहेत, आपल्या घरांमध्ये गेल्या महिनाभरापासून आपल्या घरामध्ये बंदिस्त आहेत. अर्थात वाहतुकीची कोंडी झाल्याने त्यांना घराबाहेर अजिबात पडता येत नाही.
घरी भरून ठेवलेल्या सर्व वस्तू संपल्या. ट्रॅफिक जाम असल्याने ऑनलाईन डिलिव्हरी देखील पूर्णपणे बंद असल्याने तेथील स्थानिक लोक संकटात सापडले आहेत मित्र हो. आणि ऑटो रिक्षा, टॅक्सी वगैरे त्यांना सध्या ट्रॅफिक जाममुळे काहीही उपलब्ध होत नाही. शाळा कॉलेजला सुट्ट्या देण्यात आल्या आहेत. 10वी 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा देखील रद्द करण्यात आल्या आहेत. त्या सर्व परीक्षा आता पुढे मार्चमध्ये होणार आहे मित्र. आणि विद्यार्थी सध्या घरी बसून ऑनलाईन आपले पिरियड, आपला क्लास अटेंड करत आहे. महाकुंभ मेळ्याच्या दुसऱ्या बाजूमध्ये महाकुंभ मेळ्याची पुन्हा दुसरी बाजू म्हणते मित्र हो, यापूर्वी देखील या आधीच्या सरकारच्या अखत्यारीतील कुंभमेळे झालेत, पण या महाकुंभ मेळ्याला भाजपाने प्रचाराचे माध्यम केले. मित्र हो, या सर्व महाकुंभ मेळ्याच्या दुसऱ्या बाजूची माहिती सांगणारे तिथे जाऊन आलेले सामान्य माणसं आहेत. काही राष्ट्रीय न्यूज चॅनलमध्ये काम करणारे पत्रकार आहेत, स्वतंत्र पत्रकारिता करणारे भरपूर यूट्यूबर्स आहे. एवढंच नाही तर तिथे मुक्कामी असलेले आचार्य, पीठाधीश्वर, शंकराचार्य आणि काही साधू साध्वी, संत महंत देखील आहेत. मित्र हो, आता मजेदार आहे. आता पहिल्या बाजूचे लोक काय म्हणतात ते बघा. पहिल्या बाजूचे लोक किंवा मीडिया आणि यूट्यूबर्स काय म्हणतात, दोन पक्ष आहेत, ते अधिक इंटरेस्टिंग आहे मित्र. ते म्हणतात गंगा अगदी स्वच्छ, निर्मळ, उज्ज्वल आहे. 144 वर्षांनी हा महाकुंभ मेळा आमच्या नशिबात होता. आमच्या मागच्या पिढीने स्नान केलं नाही आणि पुढील पिढी देखील हे पवित्र स्नान करणार नाही. हा सुवर्णयोग फक्त आमच्याच प्रारब्धात होता, आमच्याच नशिबी आल्याने कितीही पैसा खर्च होऊ देत, कितीही हाल अपेष्टा होऊ देत, पण आम्ही स्नान केले हे आमचे परम भाग्य. पहिल्या बाजूवर बोलणारे बागेश्वर धाम सरकार धिरेन्द्रशास्त्री म्हणतात मित्र हो, चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पडलेल्या लोकांचा मृत्यू नाही तर त्यांना मोक्ष मिळाला आहे. मोक्ष. जो प्रयागराज नहीं जाएगा, जो प्रयागराज नहीं आए हैं या नहीं आएंगे, वो देशद्रोही है, वो सच्चे सनातनी नहीं है. आता या बाबांच्या विचारानुसार प्रयागराजला गंगा स्नान करण्यासाठी गेलेले 50 करोड भारतीय हेच फक्त देशभक्त आहेत आणि इतर न गेलेल्यांपैकी उर्वरित 90 करोड जवळपास भारतीय हे देशद्रोही आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार. अर्थात मी स्वतः देखील त्यांच्या म्हणण्यानुसार देशद्रोहीच आहे.
आता मित्र हो, या अशा एका बाजूचे स्टेटमेंट अशा प्रकारचे आहे आणि दुसऱ्या बाजूचे विचार अतिशय वेगळे जे आपण ऐकलेत. आता मित्र, मला तुम्हाला फक्त एकच प्रश्न करायचा आहे की या दोन्ही बाजूमधील कुठली बाजू सत्य आहे हे फार कन्फ्युजन आहे. हे तुम्हीच ठरवा, तुम्ही ठरवा आणि लिहा, कारण मी ठरवणं योग्य होणार नाही. पुन्हा दुसरा देशद्रोह लागण्याची शक्यता आहे. शेवटी आस्था, श्रद्धा, भक्तीच्या आड कुणीच येऊ शकत नाही. म्हणून या महाकुंभ मेळ्याच्या दुसऱ्या बाजूवरील मत आपापल्या बाजूचे समर्थक आपलं मत अवश्य व्यक्त करतील ही अपेक्षा आहे. शेवटी दोन्ही बाजूचे समर्थक हे हिंदूच आहेत हे लक्षात घ्या. विचारांच्या स्वातंत्र्याला हिंदू आणि कट्टर हिंदू ही उपमा जोडून लोक अलीकडे मोकळे होतात, पण तसं नसावं अशा मताचा निदान मी तरी आहे. मित्र हो, आज या विषयात एवढंच. सरते शेवटी एक नम्र विनंती, मित्र हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्र हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, हा आजचा नवीन भाग शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय संविधान.